नमस्कार, मी सुरेश कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. काल पुण्यात वळीवाचा पाऊस झाला आणि थोड्याशा कालावधीत पडलेल्या दमदार पावसामुळे पुण्यात अनेक ठिकाणी रस्त्यांवर पाणी साचलेलं पाहायला मिळालं आणि त्यामुळे वाहन चालकांची त्रेधा तिरपीट उडाली. वळीवाच्या पावसाने जर हेच हाल हाल होत असतील तर येणारा दमदार मान्सून हे रस्त्यांचे, वाहन चालकांचे आणि परिसराचे काय हाल करेल याची आपण कल्पनाच केलेली बरी. मान्सूनच्या अनुषंगाने जो रनऑफ प्राप्त होतो, जे वाहून जाणारं पाणी आहे असं आपण म्हणतो, ते पाणी वाहून जाण्यासाठी स्ट्रॉम वॉटर ड्रेनेज नावाची एक संकल्पना असते आणि ती संकल्पना आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांना कितपत कळते हे जरा खरंच शंकास्पदच आहे. मुंबईसारख्या शहरात जिथं कमीत कमी हजार मिलीमीटर पाऊस एका सीझनला पडतो, त्या ठिकाणी स्टॉर्म वॉटर ड्रेनेज ही संकल्पना राबवणे अत्यंत गरजेचे आहेच आहे. आणि इंग्रजांच्या काळापासून ती संकल्पना राबवून त्यांनी पावसाचं प्राप्त होणारं पाणी व्यवस्थित गोळा होऊन ते ड्रेनेजच्या साखळीच्या माध्यमातून समुद्रापर्यंत कसं पोचेल हे पाहिलं होतं. मला वाटतं त्यांचा तो ब्रेनस्टॉर्म काहीतरी वॉटर एक प्रोजेक्ट पण होता, ज्याच्यावर अद्यापही काम चालू आहे आणि ते पूर्ण झालं आहे का नाही याच्याबद्दल तेच सांगू शकतील. तथापि सव्वीस जुलै दोन हजार पाचचा जो धडाकेबाज पाऊस झाला होता आणि मुंबईची जी तुंबापुरी झाली होती, तुंबई, त्याच्या कटुस्मृती अजूनही मला वाटतं लोकांच्या मनावरून पुसून गेलेल्या नसतील. आणि ह्याच्यापेक्षाही भयानक स्थिती आपल्या पुणे शहरात आली तर काय होईल हे आपण समजून घ्यायला समजून घेणं गरजेचं आहे. पुण्यातले जे गल्लीबोळातले रस्ते बांधले ते डांबराचे एकावर एक थर देऊन बांधण्यात आलेले आहेत आणि अनेक ठिकाणी काँक्रीटचे रस्ते बांधून काँक्रीटचा साधारण पाऊण ते एक फूट जाडीचा रस्ता उभारण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे आपण ज्या जमीन पातळीवरून वाहन चालवतो, चा चालतो ती जमीन पातळी दिवसेंदिवस वर चाललेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी जमिनीत मुरायला कुठेही वा वाव नाही आणि या काँक्रीटच्या असेल किंवा डांबराच्या पृष्ठभागावरून पाणी वाहते आणि ते वाहून अनेक ठिकाणी साचून राहते आणि साचून राहिलेले पाणी त्याच्यानंतर रस्ता कुठे आहे ते कळत नाही. अनेक ठिकाणी ड्रेनेजची झाकणं इथे पाण्याला जाण्यासाठी वाट करून दिलेली, मोकळी करून दिलेली नसते आणि गटारं असतील, पाणी वाहून जाण्यासाठी व्यवस्था असतील, त्या काम करत नाहीत. त्यामुळे पुण्यात जरी एकच नदी असली मुळामुठा, तरी पावसाळ्यात पुण्यात रस्त्यांवर अनेक ठिकाणी अनेक नद्या अवतीर्ण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
राजापूरला जशी गंगा अवतीर्ण होते तशी पुण्यात पावसाळ्यात अनेक रस्त्यांवर कदाचित गंगा, यमुना, सरस्वती आणि इतरही ज्या पंचगंगा वगैरे, कृष्णा, गोदावरी या आहेत त्या तात्पुरत्या अवतीर्ण होतात का काय अशी परिस्थिती असते. आणि ह्या पावसाच्या साचलेल्या रस्त्यावरून वाहणाऱ्या या नद्यांमुळे अनेक ठिकाणी अपघात घडत असतात. ड्रेनेजची झाकणं उघडावी लागतात तेव्हा कुठे ह्या पाण्याचा निचरा होतो. हे पाणी व्यवस्थित वाहून जाईल, ते व्यवस्थित एके ठिकाणी ड्रेनेजला किंवा अनेक अंतर्गत जमिनीखाली असणाऱ्या पाईपांच्या साखळीमध साखळ्यांमधून एकत्रित होऊन त्याचा निचरा होईल अशी कुठलीही यंत्रणा आजच्या घडीला या शहरात अस्तित्वात नाही आहे आणि ती यापुढे पण असेल का नाही याबद्दल मी जरा साशंक आहे. याचं कारण असं की आपण ज्या स्थानिक स्वराज स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बळावर निश्चिंत राहण्याचा प्रयत्न करत असतो आणि स्थानिक स्वराज्य संस्थांनी जे मिळकत कर आपल्यावर लादलेला आहे किंवा आपल्याला ते आकारणी केलेली आहे ती प्रामाणिकपणे भरतो, परंतु त्याच्यातून आपल्या वाट्याला फार तर फार काय येतं तर घरी नळाला पाणी येत असावं आणि रस्ते उपलब्ध होत असावेत. बाकी विद्युत बिल तर आपण आपलं स्वतःचंच भरतो आणि रस्त्यावर जी गर्दी, कोंडी, धूळ, धूर यांचं साम्राज्य आहे त्याला आपण स्वतःच तोंड देतो देत आहोत. आपल्या आरोग्याची हानी करत आहोत. आपल्या शरीराचे सर्व अवयव, पाटे, मणके ढिले होत आहेत आणि पावसाळ्यानंतर तर पडणाऱ्या खड्ड्यांमुळे ह्यांची वाटच लागणारी आहे. तर आजच्या व्हिडिओचा मुद्दा हाच आहे की एका वळीवाच्या कालच्या पावसाने जर काल म्हणजे साधारण दहा मे दोन हजार चोवीसची गोष्ट मी सांगतोय, तर या पावसाने पुण्यात हे जे हाल होत असतील, वाहन ता वाहन चालकांची, पायी चालणाऱ्या लोकांची जी अवस्था होत असेल, कारण रस्ता दिसतच नाही ना, तिथं पाणीच तुंबलेलं असतं, त्यामुळे चालणार कसं, फुटपाथ गायब झालेला असतो, फुटपाथ अतिक्रमणांनी, स्टॉलधारकांनी ती जागा व्यापलेली आहे, त्यामुळे गरीब बिचारा बापुडा नागरिक हा चालणार कुठून. त्यामुळे आणि यावेळेस वाहतूक पोलिसांची सुद्धा खूप बिकट अवस्था होते की त्यांनासुद्धा माहिती नसतं की नेमकं कुठलं झाकण कुठे आहे आणि ते कसं उघडायचं, कारण साधनं आयत्या वेळेस मिळतील का नाही याची खात्री नसते. आणि ह्या साठलेल्या पावसामुळे कदाचित तिथं कुठे विद्युत तारा उघड्या राहिल्या असतील, एखादं त्यांचं जंक्शन असेल ज्याला दारच नाही, फ्यूज असतील, तिथं शॉर्ट सर्किट होण्याचा, ठिणग्या उडण्याचा, तो विद्युत प्रवाह पाण्यात उतरण्याचा धोका निर्माण झालेला असतो. <clears throat> काही ठिकाणी झाकण उघडलं असेल, ते बंद नसेल केलेलं, ते कमकुवत असेल, ते धोकादायक स्थितीत असेल, तिथं लोकं चालताना त्याच्यावर पाय पडतो, लोकं त्याच्यात गटारात पडली जातात, हात मोडतो, पाय मोडतो. काही लोकं गटारात पडल्यानंतर बाहेर निघू शकत नाही, ती वाहून जातात, त्यांचा श्वास कोंडू शकतो आणि मृत्यूसुद्धा ओढू शकतो. तर एका वळीवाच्या पावसाने ही झालेली दुर्दशा ही आपल्या ही आपल्या स्थापत्य अभियांत्रिकीचा खंगलेला, थकलेला आणि ज्ञान नसलेला चेहरा पुढे आणते. आणि या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या तांत्रिक बळावर काम करतात त्या असं म्हणतात की आम्ही तांत्रिक शाखा आहोत आणि नागरी, सिव्हिल म्हणजे नागरी, नागरी विभागाच्या विकासाची जबाबदारी आमच्यावर आहे. भले मग ते रस्ते असतील, भवन असतील, त्याच्यानंतर बगीचे असतील, उड्डाणपूल असतील, गटार असतील, पाणीपुरवठा असेल, ह्याच्यामध्ये स्टॉर्म वॉटर ड्रेनेजला कुठेही जागा नाही. किंबहुना स्टॉर्म वॉटर ड्रेनेज हा विषयसुद्धा आमच्या खिजगणतीत नाही असं मला या निमित्ताने खेदाने नमूद करावं असं वाटतंय. आणि ही जी आणि ही जी परिस्थिती अशीच राहिली तर पुण्यावर पुण्यामध्ये मोठा पा मोठा पाऊस झाला तर परिस्थिती आणखी बिकट होऊ शकते किंवा ढगफुटी झाली तर मग तर काय बोलायलाच नको. तेव्हा हा व्हिडिओ या निमित्ताने करा केलेला आहे की स्टॉर्म वॉटर ड्रेनेज ही संकल्पना आपल्या सगळ्यांच्या लक्षात यावं आणि स्टॉर्म अधिक निय नियमित जे ड्रेनेज सांडपाणी आहे त्यांचं प्रमाण कसं असावं, ते किती टक्क्यासाठी संकल्पित केलं जावं. कारण पाऊस वर्षातून एकदा येतो, तथापि सांडपाणी हे तीनशे पासष्ट दिवस त्या जलवाहिन्या त्या वाहिन्यांमधून सांडपाणी वाहिन्यांमधून वाहत असतं. तेव्हा त्याच्यामध्ये हे या पावसाच्या पाण्याचा निचरा करता ये येत असेल तर तो कशा पद्धतीने करायचा, त्याचं प्रमाण कसं ठरवायचं, हे सगळं आपण लक्षात घ्यायला हवं. अनेक ठिकाणी काँक्रीटची जंगलं करून आपण पावसाच्या ज्या वाहून जायच्या नैसर्गिक जागा आहेत त्या अडवल्या, त्या नाहीशा केल्या, त्यामुळे पाऊस आहे तिथे तुंबतोय, रस्त्यावर साठतोय आणि त्याचे दुष्परिणाम आपल्या सगळ्यांना भोगावे लागत आहे. अशीच परिस्थिती महाराष्ट्रातल्या, देशातल्या अनेक राज्यांमध्ये असू शकते. त्यामुळे पुण्यात साचलेला पाऊस कसा हाहाकार उडवतो हे येत्या काळामध्ये हे आपण मागेही पाहिलेलं आहे. त्याच्यावर अनेक व्हिडिओ आपण पोटतिडकीने केलेले आहेत. मला वाटतं मागे एकदा कात्रजच्या भागातून तुफान वेगाने झालेल्या पावसाने तो पुण्यात वाहत येत येत आंबीलओढा वगैरे त्या परिसरात, टांगेवाला कॉलनी असेल, सहकारनगर असेल, त्यांनी कसा धुमाकूळ वा माजवला आणि गाड्या उलत्या पालत्या झाल्या, काही लोकांना प्राण गमवावे लागले. त्याच्याबद्दल आपण मागे बोललेलो आहोत. असाच पूर पुण्यात पुन्हा आला तर काय होऊ शकतं याची आपण मागे हे असे घडलेल्या घटना पाहिलेल्या आहेत, पण आपण जागं होत नाही. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांनी जागं व्हायचं काय कारण नाही, कारण त्यांना आला दिवस सारखा आहे. लोकं काय चार दिवस पाहतील, बोलतील आणि विसरून जातील, हे त्यांनाही माहिती आहे, हे आपल्यालाही माहिती आहे. कारण येणारा नवीन दिवस येणारी नवीन कामं घेऊन येत असतो आणि हे विषय न कालांतराने मागे पडत जातात. कधीपर्यंत मागे पडतात तर जोपर्यंत दुसरी घटना, दुसरी दुर्घटना, दुसरं भ- भयानक काही घडून येत नाही तोपर्यंत.
त्यामुळे वेळीच सावध होऊया, आपण आपली काळजी घेऊया. इतर कोणी आपली काळजी घेईल असं सांगता येत नाही. तुम्ही बघत असाल पुण्यात किंवा इतर शहरात अनेक ठिकाणी नालेसफाईची कामं चालू आहेत. ड्रेनेज वाहून जाणाऱ्या पा पाण्याच्या ज्या वाहिन्या आहेत त्याच्यामधून कचरा, गाळ, बाटल्या, प्लास्टिकचा केर कचरा, अनेक त्याच्यामध्ये घटक आहेत. विटांचे तुकडे, दगडांचे तुकडे काढून तिथेच बाजूला ठेवण्यात आलेले आहेत. ते गोळा करावे, एका ठिकाणी नेऊन त्यांचं निपटारा करावा अशी कुठलीही व्यवस्था नाही. ते तिथंच लावतात ती घाण आणि कालांतराने पाऊस पडल्यावर तीच घाण पुन्हा त्याच गटारामध्ये जाते. असे हे प्रकार आहेत. ह्याच्यावर लक्ष ठेवणारा कुठलाही सुपरवायझर नाही, कुठलाही मुकादम नाही, कुठलाही तांत्रिक सहाय्यक नाही, कुठलाही कनिष्ठ अभियंता, शाखा अभियंता, उपअभियंता कोणी कोणी नाही आहे. त्यामुळे आपण आपला जीव, आपले प्राण, आपलं दरल्या दररोजचं चलनवलन ह्या लोकांच्या हवाले करून निर्धास्तपणे जगावं अशी परिस्थिती नाही आहे. त्यामुळे पुणेकरांना माझी विनंती आहे की येणाऱ्या पावसाळ्यामध्ये तुम्ही वाहन चालवताना, पायी चालताना, इकडं तिकडं जात जा ये करत असताना आपली काळजी घ्या. या पावसामध्ये कुठेही आपला पाय अडकणार नाही, कुठेही घसरून पडणार नाही, पाय मुरगळणार नाही, अपघात होणार नाही, कुठल्याही इलेक्ट्रिकल खांबाला, वायरला आपला स्पर्श होणार नाही. अशी तुमची, तुमच्या कुटुंबियांची काळजी घ्या. सावध राहा, सुरक्षित राहा. वळवाच्या पावसाने मागेही आपली दैना केली होती, यावेळेसही केलेली आहे, परंतु आपण जा आपण जागे होत नाही. तुम्ही तुम्ही आम्ही आपण सगळ्यांनी जागे व्हावे यासाठी पोटतिडकीने हा व्हिडिओ करून तुमच्या सर्वांपुढे मांडलेला आहे. तुमचे विचारांशी मला अवगत करा, तु तुमचे अभिप्राय मला कळवा आणि हा जो ऑफबीट यूट्यूब चॅनल आहे जास्तीत जास्त लोकांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा अशी माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.